नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. मी बोलतोय साजगाव पंचायत समिती जे विजयी उमेदवार आहेत देवयानीताई अजीतराव देशमुख यांचा जो तालुक्यात विजय झालेला आहे तो खऱ्या अर्थाने प्रचंड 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 मोठा इतकं मताधिक्य घेऊन देवयानीताई निवडून आल्यात. हा इतिहास झाला इतिहास. खालापूर तालुक्यात आत्तापर्यंत ज्या निवडणुका झाल्यात त्याच्या इतिहासातली सगळी जंत्री जर काढली तर देवयानीताई अजित देशमुख यांच्या इतका मताधिक्य, यांच्या इतकी मतं कोणाला पडली असतील हे आता शोधावं लागेल भिंग घेऊन, कारण इतकं मताधिक्य पडलंय. त्यांच्या समोरचे ज्या उमेदवार होत्या शिवसेनेच्या त्यांना ते कितीतरी पटीने ते मागे आहेत. एकीकडे हा इतका भला मोठा आकडा तब्बल 4000च्या वरती मताधिक्य देवयानीताई अजित देशमुख यांना मिळालेलं आहे. सुरुवातीपासून अजित देशमुख यांच्या मागे त्यांची साजगावपासून अगदी आडोशी होणार, चिंचवली, गोहे, ढेकू, टेंबेवाडी हा संपूर्ण भाग अजित देशमुख यांच्या प्रेमामध्ये होता. अजित देशमुख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला साक्षात राज्याच्या नामदार मंत्री महोदया आदिताई तटकरे ह्या देखील आल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशचे अध्यक्ष तटकरे साहेब हे देखील आले होते. जाहीर सभा म्हणजे कॉर्नर सभा देखील साजगावला झाली होती. असं एक व्यक्ती नव्हता मतदारसंघात की अजित देशमुख यांचा पराभव होईल. अजित देशमुख यांच्यासमोर मुळात शिवसेनेकडून तसा कुठलाच उमेदवार देण्यात आला नव्हता. आपण सातत्याने शिवसेनेवर आगपाखड करत होतो की शिवसेनेकडे उमेदवार आहेत, पण त्यांची लढण्याची तयारी अजित देशमुख यांच्यासमोर बिलकुल नव्हती. कारण अजित देशमुख यांची तयारी प्रचंड झाली होती आणि अजित देशमुख यांनी सुरुवातीपासून जी काही मतदारसंघात भेटीगाठ्या सगळ्या घेतल्या होत्या आणि प्रत्येक माणसाला आपलंसं केलं होतं, त्या अनुषंगाने शिवसेनेला शेवटपर्यंत उमेदवार मिळाला नाही. अखेर नरेश पाटील यांच्या कृपेने शिवसेनेच्या आमदारांच्या माध्यमातून जो उमेदवार मिळाला तो आयत्यावेळी उमेदवार मिळाला. त्याच्यामुळे तो उमेदवार तरी काय करणार? त्या उमेदवाराचा तो दोष नाही आहे शिवसेनेच्या, त्यांना आयत्यावेळी ते लढावं लागलं आणि लढायचं म्हणून लढायचं अशा प्रकारे शिवसेना त्या ठिकाणी लढली. आणि अजित देशमुख यांना जे मताधिक्य, माफ करा, देवयानीताई अजित देशमुख यांना जे मताधिक्य मिळालंय, रेकॉर्ड ब्रेक, रेकॉर्ड ब्रेक. जसजशी त्या मतदानाच्या आपण म्हणतो ना मतपेट्या फुटत गेल्या, प्रत्येक बूथवर देवयानीताई अजित देशमुख यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे त्याची खऱ्या अर्थाने तालुक्याच्या इतिहासात नोंद होऊ शकते असं ते मताधिक्य मिळालं आहे. इतकं मताधिक्य मिळत नाही ते अजित देशमुख यांना मिळालं आहे. अजित देशमुख, तुमच्या पत्नी देवयानीताई अजित देशमुख यांना जे मताधिक्य मिळालं आहे याचा अर्थ तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर प्रेम करणारी मतदारांची संख्या किती आहे, किती मोठी आहे याचं भान किंवा हे सगळं तुम्हाला आता ज्ञात आहे. मतदारांनी जो मोठा विश्वास तुमच्यावर जो ठेवला आहे, देवयानीताई यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो सार्थकी तुम्ही ठरवाल, हा तुमचा स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे.
ह्या मतदारसंघात अनेकांनी नेतृत्व केले, अनेकांनी नेतृत्व केले. आता ती मी नावं घेत नाही, परंतु त्या नेतृत्वाच्या पावलावर पाऊल टाकून देवयानीताई उद्या या काळात साजगाव पंचायत समिती गणात आपला जी विकासाची घोडदौड आहे, विकासाची गंगा आहे, विकास जी कामं आहेत, रखडलेल्या प्रलंबित जी कामं आहेत, ही सगळी मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहील, हा देखील विश्वास मी मतदारांना देतो. कारण अजित देशमुख हा ग्रामपंचायतमधला चेहरा, ग्राउंडवरचा माणूस आहे, कायम शांत, मृदू आणि सगळ्यांना हवं असं वाटणारा, राजकारणात अजात शत्रू अशी माणसं जी कमी असतात त्यात अजित देशमुख यांचा नामोल्लेख करावा लागेल. कारण ह्या माणसाला दुश्मनच कोण नाही आहे. हा आता दोन तीन असू शकतात, मला माहिती नाही, परंतु अजित देशमुख यांचा संघर्ष कोणासोबत मी तरी पाहिला नाही. कारण काय सगळ्यांचे चांगले संबंध, जाती धर्माच्या पलीकडे अजित देशमुख यांचं नेतृत्व मानलं गेलेलं आहे आणि सगळ्यांना हवं असं वाटणार आहे. म्हणून मी म्हटलं की साजगावपासून तर आडोशीपर्यंत प्रत्येक गावात अजित देशमुखांना एक मत जरूर देणार अशी प्रत्येक मतदाराची जी भावना होती ती सार्थकी ठरली. त्याच्यामुळे इतकं मोठं मताधिक्य मिळलं. अगदी पलीकडच्या देवन्यायपासून तर अगदी त्या ठाकूरवाड्या सगळ्या तुरमाळ असतील किंवा सुरांडा वगैरे त्या सगळ्या उमरे वगैरे चावणी भागात बघायला गेलं तर मोठं मताधिक्य अजित देशमुख यांना मिळालेलं आहे. याची कल्पना देखील अजित देशमुखांना नव्हती. म्हणजे अजित देशमुखांना जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा अजित देशमुख यांच्या बाबतीत असं बोललं जातं की 1500 ते 2000 इतका मताधिक्य लीडने अजित देशमुख यांची देवयानीताई यांची जागा निवडून येईल, परंतु त्याच्या अगदी डबल झालं. तब्बल 4000च्या फरकाने देवयानीताई अजित देशमुख या रेकॉर्ड ब्रेक ज्या निवडून आल्यात त्याचं कौतुक किती करावं तेवढं कमी पडेल. कारण अशा प्रकारे अजित देशमुख ह्या माणसाच्या प्रेमात प्रचंड मतदार आहेत आणि अजित देशमुख यांचं देखील मतदारांवर तितकंच प्रेम आहे. कायम लोकांच्या सुखदुःखात अगदी घरदार विसरून हा माणूस झोकून देऊन समाजकार्य, राजकारण कमी पण समाजकार्य जे आपण जे करतो ते समाजकार्य आहे, त्यात राजकारणाचा त्याला वास कुठला येता कामा नये, लवलेश नको, अशा प्रकारे अजित देशमुख यांनी काम केलंय. त्यांच्या कुटुंबात त्यांचे बंधू असतील अमित यांनी देखील झोकून काम केलंय. त्यांचे अगदी घरातले सगळे अगदी ते सुजित देशमुख यांचे बंधू असतील, सख्खे भाऊ मोठे बंधू असतील किंवा त्यांच्या सगळ्या बहिणी सगळ्या असतील, त्यांचे सगळेच नातेवाईक मी जे बघत होतो ना सगळे झोकून देऊन काम करत होते ह्या अजित देशमुख यांच्यासाठी. हा माणूस खूप साधा आहे हो, खूप साधा आहे. म्हणजे शरीराने मोठा आहे, मनाने खूप मोठा आहे, पण राहणीमान खूप साधा आहे, खूप साधा आहे. कुठे बडे जाऊ नये, कुठे बडे जाऊ नये. आणि त्यांच्या पत्नी ज्या निवडून आल्यात देवयानीताई, त्या देखील अगदी डाऊन टू अर्थ आहेत. त्यांना देखील आपल्या पतिराजांवर जी काय असणारी लोकांचं प्रेम हे त्यांना अगदी ते भारून जातात की इतकी इतकी लोकं आपल्या अजितदादा यांच्यावर प्रेम करतात.
हे त्यांनी मतदारसंघात गाव भेटी दौऱ्यान जे दौऱ्या दरम्यान जे पाहिलं, त्याहून त्या देखील भारावून गेल्या. आणि सुरुवातीपासून सगळ्यांनी प्रिडिक्शन केलं होतं की अजित देशमुख ही सीट लागलेली आहे, फक्त लीड किती असेल, मताधिक्य किती असेल याचा अंदाज नव्हता. तो इतका काहीतरी असेल, भन्नाट आहे भन्नाट. अजित देशमुख तुम्हाला मानलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही मतदारांना ज्या ज्या गोष्टी आश्वासित केल्यात, साजगाव ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही करून दाखवले, ज्या ज्या गोष्टी विकासाची कामं असतील ती तुम्ही करून दाखवलीत. आता तुमचा कॅनव्हास वाढलेला आहे. वहिनींच्या अर्थात देवयानीताई यांच्या रूपाने तो सगळा मतदारसंघात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याचा एकदा दौरा करा, सगळं नोट डाऊन करा, काय काय हवंय, काय काय करता येईल त्या त्या गोष्टी करा आणि ते तुम्ही कराल. मी अगदी प्रामाणिकपणे मतदारांना आश्वासित करू इच्छितो की हा माणूस करणारा आहे, तुम्हाला मदत करणारा आहे, मागे हटणार नाही. तुमच्या सुखदुःखात अडीअडचणीत तुम्हाला कायमस्वरूपी उभा राहणारा हा हे कुटुंब आहे. देवयानीताई आहेत, अजित देशमुख आहेत, हे मला माहिती आहे, माहिती आहे. अजित देशमुख यांना आज ओळखत नाही, आज मी 15 एक वर्ष त्यांना ओळखतो, म्हणून अजित देशमुख काय चीज आहे हे मला चांगलं माहिती आहे. आणि त्या माणसाने ग्रामपंचायत सांभाळले हो, सांभाळले. त्याच्यामुळे त्याला ग्रामीण भागाच्या अडीअडचणी, कशा प्रकारे पंचायत समितीचा कारभार चालतो हे त्याला परफेक्ट माहिती आहे, परफेक्ट माहिती आहे. करिश्मा असणारा नेता आहे. अनेक नेते बघितले मी, परंतु इतकं मताधिक्य मिळणारा हा एकमेव नेता आहे, तो म्हणजे अजित देशमुख. म्हणून म्हणलं की देवयानीताई वहिनीसाहेब तुमचं प्रचंड कौतुक, अभिनंदन. आणि अजितदादा आपलं देखील प्रचंड कौतुक आणि अभिनंदन. आणि ज्यांनी तुम्हाला इतकं मोठं मताधिक्य दिलं त्या सगळ्या मतदारांचं देखील कौतुक, अभिनंदन. आणि तुमच्यासोबत जी टीम लढली, अंकित असेल व श्रद्धाताई असतील, यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. मोठी साथ अंकितला देखील मोठी साथ अजित देशमुख यांची लाभली. त्याच्यामुळे तुमचं कौतुक केलं पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ होता. कसा वाटला मला अजित देशमुख तुम्ही आवर्जून सांगा. तो पण थांबूया.